पांगरी कुटे, मालेगाव, जिल्हा वाशिम या ठिकाणी 1 जानेवारी हा शौर्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम बुद्धवंदनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धम्मानंद राहुल गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अश्विनी मिलिंद गायकवाड यांनी केली. तसेच सामाजिक कार्यकर्ते केशव आत्माराम गायकवाड तसेच सभाकर गायकवाड यांनी समाज बांधवांना शौर्य दिनानिमित्त मार्गदर्शन केले. तसेच यावेळी सुबोध संदीप गायकवाड या छोट्याशा चिमुकल्याने आपले विचार मांडले. कार्यक्रमाची सांगता पांगरी कुटे येथील उपासक उपासिका भीमा कोरेगाव 500 शूरवीरांना सलामी देण्यात आली. यावेळी गावातील उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामॅन विशाल डोंगरेसह मालेगाव प्रतिनिधी अनिल इंगळे.
विषय की समाजामध्ये जागृत होऊन त्याच्यापासून आपल्या शूरवीरांचा जो इतिहास आहे तो इतिहास स्वाभिमानासाठी, माणुसकीसाठी लढलेला आहे. आणि या इतिहासात स्फूर्ती देऊन आम्ही आमच्या गावामध्ये हा सुंदर आणि थाटात आमच्या गावामध्ये करतो. कार्यक्रम करताना आम्ही भगवान बुद्धाच्या धर्माप्रमाणे सामूहिक बुद्धवंदना, धम्मवंदना घेऊन त्याची वंदना केल्यानंतर शूरवीरांना मान्यता देण्यात आली, त्याला अभिवादन करण्यात आले. अशा प्रकारे हा सोहळा आमच्या परीनं थाटामाटाने चांगल्या तऱ्हेने करण्यात येत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.